कुणी लढले न्यायासाठी, सत्यासाठी कुणी लढले. कुणी लढले न्यायासाठी, सत्यासाठी कुणी लढले. धर्मासाठी लढणाऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद ठरले. स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला थोर थोर व्यक्ती स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, असं समोरच्या श्रोतृवर्गाला संबोधून आपल्या अस्खलित वाणीनं ओजस्वी विचार मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1862 रोजी कोलकाता येथे जमीनदार घराण्यात झाला. त्यांच्या आईवडिलांनी त्यांचे नाव नरेंद्रनाथ असे ठेवले. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे कोलकाता उच्च न्यायालयात वकील होते. त्यांची आई भुवनेश्वरी ही बुद्धिमान व सात्विक विचारांची सात्विक स्त्री होती. स्वामी विवेकानंद लहानपणीपासूनच प्रखर बुद्धिमत्तेचे होते. त्यांच्या लहानपणीची एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटली. स्वामी विवेकानंद लहान असताना मंदिरात खेळायला गेले होते. तेथे गेले असताना एका मित्राला अशी कल्पना सुचली की सर्वजण ध्यानस्थ बसूया. सर्वजणांना ही कल्पना पटली व सर्वजण ध्यानस्थ बसले. ध्यानस्थ बसल्यानंतर सगळीकडे शांतता होती. सगळीकडे शांतता होती. एका मुलाने एक हळूवार डोळा उघडून पाहिला. तेवढ्यात पुढे एक खूप मोठा साप दिसला. तो जोराने ओरडू लागला, साप, साप, साप. सर्वजण तेथून पळून गेले व आपल्या आईवडिलांना व गावकऱ्यांना बोलावून तेथून आणले, तेथे घेऊन आले. पण तोपर्यंत साप नव्हता, पण तेथे अजूनही एक मुलगा तसेच ध्यानस्थ बसलेला होता. मग तेच म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांना गावकऱ्यांनी असे विचारले की स्वामी विवेकानंदांनी गावकऱ्यांना विचारले की तुम्ही सर्वजण इथे लाकडं घेऊन का आलेला आहात? तेव्हा गावकरी म्हणाले, येथे खूप मोठा साप आलेला होता, त्याला मारण्यासाठी आम्ही येथे लाकडं घेऊन आलेलो आहोत. पण सर्व गावकऱ्यांना असे आश्चर्यचकित वाटत होते की एवढा लहान मुलगा एवढे लक्ष एकाग्र कसे करू शकला? ते फक्त स्वामी विवेकानंद फक्त अभ्यासातच व वेदांतातच नव्हे तर खेळात व शारीरिक शिक्षणात व व्यायामातही कुशल होते. मोठे झाल्यावर त्यांनी जनतेच्या उद्धारासाठी रामकृष्ण मठ व रामकृष्ण मिशनची स्थापना केली.
रामकृष्ण मिशनची स्थापना केली. ज्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे, ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे, तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा म्हणून स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. नंतर कन्याकुमारीच्या समुद्रातल्या एका शिलाखंडावर बसून त्यांनी 3 दिवस 3 रात्र ते फक्त भारत मातेचे चिंतन करत राहिले. पाश्चिमात्य देशातील लोकांना सर्वात अगोदर भारताकडे लक्ष वेधून घेणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. जाता जाता एवढेच म्हणेन, ऐसे थे एक संत महान, उनकी थी एक अलग पहचान. ऐसे थे एक संत महान, उनकी थी एक अलग पहचान. अपनी मधुर वाणी से उन्होंने दिया विश्व को ज्ञान, दिया विश्व को ज्ञान. युवाओं में जोश जगाया, युवाओं में जोश जगाया, सेवा भाव का मार्ग समझाया, इंसानियत का पाठ पढ़ाया, देश प्रेम का दीप जलाया, देश प्रेम का दीप जलाया. स्वामी विवेकानंद जी के जन्मदिन पर भारत को सर्वश्रेष्ठ बनाओ, उनके सपनों के भारत को विजय पताका जग में फहराओ. धन्यवाद.